एकाच दिवसात नवी मुंबई परिसरामध्ये लागलेल्या 4 वेगवेगळ्या आगीच्या घटनांनी मोठी खळबळ उडाली असून त्यात 6 जणांचा करुण अंत झाला. एका पाठोपाठ एक घडलेल्या आगीच्या घटनांमुळे नवी मुंबईकर भयभीत झाले आहेत, तर अग्निशमन दलाची दमछाक झाली. वाशी सेक्टर 14 येथील MG कॉम्प्लेक्समधील रहेजा नावाच्या उंच इमारतीत शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. या घटनेत एकाच कुटुंबातील पती पत्नी आणि त्यांची 6 वर्षांची चिमुकली यांचा गुदमरून दुर्दैवी मृत्यू झाला. याव्यतिरिक्त इमारतीत राहणाऱ्या आणि आजारी असणाऱ्या एका 84 वर्षीय ज्येष्ठ नागरिक महिलेचा भाजून मृत्यू झाला. वाशीच्या दुर्घटनेची बातमी ताजी असतानाच त्याच रात्री कामोठे येथे एका इमारतीत लागलेल्या आगीमुळे सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटात आई आणि तिच्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. वाशी आणि कामोठे येथील या दोन मोठ्या घटनांमध्ये एकूण 6 जणांनी आपला जीव गमावला. मंगळवारी रात्री 10च्या सुमारास तुर्भे गावातील जय व्हिला नावाच्या इमारतीच्या गच्चीवर भीषण आग लागली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ठेवलेले डेकोरेशनचे लाखो रुपयांचे सामान आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. 2 ते 2.5 तास शर्थीचे प्रयत्न करून अग्निशमन दलाने ही आग आटोक्यात आणली. पहाटेपर्यंत कुलिंगचे काम सुरू होते. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. त्याच रात्री 11च्या सुमारास सानपाडा सेक्टर 4 येथील एका घरातही आग लागल्याची माहिती अग्निशमन दलाला मिळाली. मात्र अग्निशमन दलाचे जवान रवाना होत असतानाच संबंधित व्यक्तीने आग विझल्याचे कळवल्याने दल घटनास्थळी गेले नाही.